आज मी रवी सपकाळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागचा सा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा याच्यासाठी दिला आहे अजितदादा वारंवार सांगता की हा सामाजिक पक्ष आहे हा बहुजनांचा पक्ष आहे पण ते वातावरण ह्या भुसावळ शहरात नाही आहे आणि त्या कारण स्वतः मी राजीनामा देत आहे पण जे वागणूक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदा गट जो चालवत आहे जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश नेमाडे आणि शहराध्यक्ष संतोष भाऊ चौधरी डाळी भाऊ हो। यांचे इथे जे बी जे हो। पी पक्षाशी जे आपलं मैत्रीपूर्वक जे लढत असते आमचं संघटक युती आहे त्या युतीप्रमाणे इथं फक्त न फक्त भाजपाचंच वर्चस्व चालू आहे आणि उमेश भाऊ नेमाडे आणि भाऊ हे राष्ट्रवादी कम पण बी जे पी जास्त आहे त्याच्यामुळे आपण त्यांच्या जबाबात न करता आपण काम राजीनामा देत आहे आणि खरं कारण म्हणजे दोन तीन वर्षापासून मी चार पाच वर्षापासून यांच्याकडे गेलेलो आहे जनतेच्या विकासासाठी गेलेलो आहे जनतेच्या कामासाठी गेलेलो आहे पण यांनी मला कोणतंही एक रुपयाचंही कामसुद्धा दिलं नाही किंवा आश्वासनही दिलं नाही आणि माझा प्रभाग क्रमांक अठरा तो नवीन येणारा माझा पार्टनर नितीन दांडे त्याला मंत्री साहेब म्हणता की हा खूप लेट आला भाजपमध्ये मग मी काय करत होतो मी त्यावेळेस काय करत होतो मग मला का आणि काम दिलं मला ना विश्वासात घेतलं मंत्रीसाहेब त्या दिवशी आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात मिटिंग होती त्यांना प्रमुख म्हणून ते आमच्या उमेश निवाड कार्यालयात आले तिथं येताबरोबर ते, ते मला म्हणायला लागलं हा कोणत्या पक्षाचा का आम्ही युतीचं काम केलं मी त्यांचं काम केलं वारंवार युवराज भाऊ होणारी यांच्या म्हटल्यावर मी सर्व त्यांचं काम केलं विधानसभेचं काम केलं आणि ते डायरेक्ट मंत्री साहेब म्हणतात की सर्वात मोठा विरोधक तू म्हणे माझा एवढा छोटा माणूस विरोधक होऊ शकतो का तर मला हे अपमान मान सन्मान माननीय संतोष भाऊ चौधरी माझे प्रेरणास्थान होते आणि कायम राहतील मी त्यांच्याच नेतृत्वाखाली जाणार आहे मी नगरसेवक म्हणून किंवा नगरसेवक होण्यासाठी जात नाही आहे मी फक्त भाऊच्या कार्यावर चालणार आहे आणि पत्रकार परिषद घेण्याचा खुलासा असा आहे की मी फक्त आणि फक्त इथं अजितदादा गटाची कोणती इज्जत नाही आहे हा पक्ष चौथ्या आणि पाचव्या नंबरवर फेकला जाणार आहे इथं फक्त भाजप विरुद्ध संतोष भाऊ चौधरी असंच नगरपालिकेचा विषय दिसणार आहे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये बी आम्ही जोरारे काम करणार आहे आणि आम्ही आता आजपासून कामामध्ये सक्रिय होणार आहे माझ्यासोबत माझे सर्व तालुका अध्यक्ष साई तालुका अध्यक्ष मुक्तानगर बोधवड जामनेर यावल आणि चोपडा सर्व तालुका तालुकाध्यक्ष सर्व काल जिल्हास्तरीय बॉडी आम्ही फर्गस्त करून सर्वांनी राजीनामा दिलेला आहे आणि माझ्यासोबत मी आज नाव घेणं सोबत नाही पण संतोष भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी काही नगरसेवक राजीनामा देऊन भाऊंकडे येणार आहे